नमस्कार मित्रांनो, बीडमधून भाजपच्या उमेदवार पंकजा मुंडे सुरुवातीच्या काळामध्ये आघाडीवर होत्या, पण आता मात्र त्या पिछाडीवर आहेत. पंकजा मुंडे यांच्या विरोधात उभे असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे सध्या आघाडीवर आहेत. पंकजा मुंडे पहिल्यांदाच लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आहेत. यापूर्वी याच मतदारसंघातून प्रीतम मुंडे खासदार होत्या. सुरुवातीच्या काळामध्ये पंकजा मुंडे पाचशे बत्तीस मतांनी पिछाडीवर आहेत. बीड लोकसभा मतदारसंघातून प्रीतम मुंडे या खासदार आहेत, तर पंकजा मुंडे या पहिल्याच पहिल्यांदा लोकसभेसाठी निवडणूक लढवत आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये प्रीतम मुंडे या जागेवर विजयी होऊन खासदार झाल्या होत्या. त्यांना एकूण सहा लाख शहात्तर हजार एकशे पंच्याहत्तर मते मिळाली होती. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार बजरंग सोनवणे यांना दोन हजार एकोणीसमध्ये पाच लाख नऊ हजार आठशे सात मतावर समाधान मानावं लागलं होतं. प्रीतम मुंडे यांनी सोनवणे यांचा एक लाख अडुसष्ट हजार तीनशे अडुसष्ट मतांनी पराभव केला होता. बीड मतदारसंघ हा भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. या मतदारसंघावर सुरुवातीपासूनच भाजपची मजबूत पकड आहे. भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांचे बीड मतदारसंघावर वर्चस्व होते. त्यांच्या निधनानंतर मुंडे कुटुंबाने हा मतदारसंघावर वर्चस्व कायम ठेवले. दोन हजार चौदा आणि एकोणीसमध्ये प्रीतम मुंडे यांनी बीडमधून विजय मिळवला होता. मात्र यंदा त्यांच्याऐवजी पंकजा मुंडे यांना संधी देण्यात आली आहे. बजरंग सोनवणे हे आघाडीवर असताना आता पंकजा मुंडे हे पिछाडीवर आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, बजरंग सोनवणे हे पंकजा मुंडे यांचा पराभव करतील का किंवा पंकजा मुंडे बजरंग सोनवणे यांचा पराभव करतील? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.